नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला प्रवेश मिळवायचा आणि हे तुमचं स्वप्न असेल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण हा व्हिडिओमधून आपण पाहणार आहे की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये 13 डिसेंबर नवोदय विद्यालयाची एक्झाम आहे, याचं प्रिपरेशन कसं करता येईल. जरी आपण आत्ता फॉर्म भरला असेल आणि जरी आता लेट झाले, आता फॉर्म भरून आत्तापासून तुम्ही सुरुवात केलेली आहे किंवा याच्या अगोदरपासून तुम्ही अभ्यास करत आहात तर त्याचा तर अधिक फायदा होईल. पण जरी तुम्ही आता सुरुवात करीत असेल तर याला आपण कंप्लीट कसं करू शकतो, नवोदय विद्यालयाची जी तयारी आहे ती अतिउत्तम करण्यासाठी आणि प्रवेश निश्चित करण्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत या व्हिडिओला आपण शेवटपर्यंत पहा. आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या डिटेल गोष्टीबद्दल पाहणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला की याच्याबद्दल प्लॅन काय असला पाहिजे, डेली सध्या आपण काय काय रुटीन असलं पाहिजे याच्याबद्दलही बोलणार आहे. आणि हा व्हिडिओ याचं जे मी हे प्लॅन सांगणार आहे हे आपण एक 10-15 दिवस 10 दिवस अप्लाय केल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून आपण याच्यापेक्षा अजून वेगळा प्लॅन देणार आहोत जो ऑलरेडी आपण आपल्या लाईव्ह क्लासमधल्या विद्यार्थ्यांना शेअर करत आहोत. तर नवोदय विद्यालय येणाऱ्या 13 डिसेंबरला ही मुलांची एक्झाम आहे आणि यावेळेस एक्झाम खरंच लवकर आलेली आहे. तर या एक्झाममध्ये गेल्या वर्षी आपले जे विद्यार्थी सिलेक्शन आले त्या सर्वांचं अभिनंदन आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आपल्या विद्यार्थ्यांनी ही तयारी केली होती आणि त्याच्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं होतं आणि अजूनही विद्यार्थी काही वेटिंग लिस्टमध्ये आहेत, काहींचं नंतर वेटिंगमधून पण झालेले ऍडमिशन. अशा प्रत्येक विद्यार्थ्यांनी जी तयारी केलेली आहे आतापर्यंत आणि त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आपण करू शकता हे अनुभव तुम्ही आपल्याला शेअर करणार आहे नवोदय विद्यालय 13 डिसेंबरसाठी. आता पहिली गोष्ट आपण क्लिअर करणं गरजेसाठी अभ्यासक्रम काय आहे याच्यावर आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ पण आले, पण आजचा व्हिडिओ हा प्लॅनिंगसाठी आहे की ज्याच्यामध्ये नवोदय विद्यालयामध्ये मेंटल ॲबिलिटी म्हणजे याच्यामध्ये बुद्धिमत्ता, याच्यामध्ये 40 क्वेश्चन 50 मार्काला, लक्षात घ्या तो प्रत्येक प्रश्न हा 1.25 मार्काला आहे नवोदय विद्यालयामध्ये. असे 80 प्रश्न 100 मार्काचा पेपर आहे, 2 तास वेळ आहे, हे सर्वांना माहिती आहे. तो याच्यामध्ये कोणत्या विषयाला आपण महत्व दिलं पाहिजे लक्षात घ्या. बरेच म्हणतील सर लँग्वेज अवघड आहे, कोण म्हणेल मॅथ्स अवघड आहे, कोण मेंटल ॲबिलिटी. लक्षात घ्या आपल्याला ऑल ओव्हर चांगल्या मेरिटमधून जायचंय, कारण नवोदय विद्यालयामध्ये स्पर्धा प्रत्येक जिल्ह्यामधून विद्यार्थ्यांना राहते. गेल्या वर्षीचं मेरिट आपण पाहिलेले, प्रत्येक जिल्ह्यामधून हाय मेरिट लागलेले आणि विशेषतः जे शहरीमधून विद्यार्थी त्यांनी तर त्यांच्या मेरिट जास्त प्रमाणात चांगले असले तर त्यांचा प्रवेश होणार आहे. त्याच्यामुळं बुद्धिमत्ता याच्यामध्ये आपण बघूया 40 प्रश्न 50 मार्काला, मॅथमॅटिक्स म्हणजे गणित 20 प्रश्न 25 मार्काला, भाषा विषयामध्ये 20 प्रश्न 25 असं म्हणून टोटल 80 प्रश्न 100 मार्काला 2 तास वेळ. तो याच्यामध्ये हे तिन्ही पण विषय महत्वाचे आहेत. मेंटल ॲबिलिटी पण महत्वाचा आहे, कारण हा जरी विषय सोपा असला तरी बरेचसे विद्यार्थ्यांचे एखादा दुसरा प्रश्न चुकतो आणि मग ते मेरिटमधून बाहेर पडू शकतात. किंवा मॅथमॅटिक्स हा मुलं खूप लक्ष देतात ऑलरेडी त्याच्याकडे अवघड असल्यामुळे की बऱ्याच जणांना वाटतं मॅथमॅटिक्सला जास्त वेळ दिलेला असतो विद्यार्थ्यांनी, पण मॅथमॅटिक्समध्ये नेमकं काय करायचंय हे माहित नसल्यामुळं कन्फ्युजन मुलांचं बरंचसं होतं. लँग्वेज भाषा हा पण विषय सोपा आहे, परंतु भाषाच्या विषयामध्ये आपण एक व्हिडिओ पण केलेला आहे की भाषा विषयामुळे मुलांचं मेरिट ठोकलेले आहे.
कारण त्याच्यामध्ये बरेचसे वर्ड्स अननोन असतात विद्यार्थ्यांना, मग मराठी भाषा असेल किंवा इंग्रजी भाषा असेल. तर याच्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल आपण तिन्ही विषयांमध्ये काय काय करू शकतो आपण, काय नाही केलं पाहिजे आणि सगळ्यात शेवटी आपण बघूया की याच्यामध्ये प्लॅनिंग काय असलं पाहिजे आपला. तर याच्यामध्ये मॅथमॅटिक्स म्हणजे गणित विषयामध्ये हा जो अभ्यासक्रम आपल्याला दिसतोय, मराठीमधूनही आपण अभ्यासक्रम ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये जे बेसिक चॅप्टर आहेत, number system, fundamental operation, factor multiple, decimal, conversion fraction, measurement, लक्षात घ्या हे जे टॉपिक आहेत, हे जे आहेत हे बेसिक टॉपिक आहेत. या टॉपिकला आपण जास्त आणि चांगल्या प्रकारे क्लिअर करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये आपल्याला क्लिअर माहित पाहिजे की हे टॉपिक आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहे. तुमच्याकडे जे आता सध्या पुस्तकं आहेत, बुक्स आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे टॉपिक्स वेगळे आहेत जे तुम्हाला स्कॉलरशिपला किंवा सैनिक स्कूलला उपयोगी पडतील, पण हे तर नाही उपयोगी पडणार. आणि हे सगळ्यात बेसिक टॉपिक आहेत जे पहिल्या पेजवर आपण बघतोय. त्यानंतरच्या ह्याच्यामध्ये जे टॉपिक आहे simplification, then fractional numbers addition subtraction, profit and loss without calculation. तो लक्षात घ्या हे फार महत्वाचं की आपल्याला पर्सेंटेज दिलेलंच नाहीये, त्यामुळे पर्सेंटेज करायचं नाही, profit loss without calculation of percentage. त्यानंतर ना सिम्प्लिफिकेशन ऑफ न्यूमरिकल एक्सप्रेशन हा तर 100%च पडतोच, हे तर सिम्पल गोष्ट आहे. पण याच्यामध्ये types of angles, data analysis, perimeter area याच्यावर भर देणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जे बुक्स घेतलेले त्याच्यामध्ये बऱ्याचदा व्हॉल्यूम दिलेले आहे, जिथं व्हॉल्यूम विद्यार्थ्यांना नाहीच, किंवा ह्याच्यावरचे बार ग्राफ, लाईन चार्ट ह्याच्यामध्ये टॉपिक्स मध्ये वेगळे आहेत, पिक्चोग्राफ जास्त दिलेले आहेत. तो हे जे आहे हे नेमकं काय दिलेलं आहे हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, कारण विद्यार्थी जे पुस्तक वापरतायत त्याच्यामध्ये पण त्यांना क्लिअर दिलेलं नाही, जे तुम्ही टेस्ट पेपर वापरत असाल त्याच्यामध्ये पण क्लिअर दिलेलं नाही. त्याच्यामुळे आपली जी संडेला टेस्ट आमची राहते, सॅटर्डे संडेला, त्याच्यामध्ये जो पेपर राहतो तो एक व्यवस्थित वेगळ्या या नियमानुसार तयार केलेला एक पेपर विद्यार्थ्यांचा आपण दर शनिवार रविवारी लाईव्ह क्लासमध्ये आपण घेत असतो. अशा पद्धतीचं आपल्याला क्लिअरिटी असणं गरजेचं आहे की कोणते टॉपिक आहेत, तुम्ही त्या पुस्तकांवर जास्त विश्वास ठेवू नका. पुस्तकं फक्त आपल्याला सरावासाठी आहेत. मग सराव कोणत्या गोष्टीचा करायचा जे परीक्षेमध्ये विचारला त्याचा केला पाहिजे. आपण बऱ्याचदा मग डायव्हर्ट होतो, दुसरेच पूर्ण करत बसतात, त्यांना वाटतं हे अवघड आहे. तो दिसते आपल्याला याच्यामध्ये जे काय आहे दिलेलं आहे त्याच्यावरच आपण अभ्यास करणं गरजेचं आहे मॅथ्समध्ये. आणि मॅथ्सला आपण कशा प्रकारे आपण आपलं शेड्यूल असलं पाहिजे त्याच्याबद्दलही आपण बोलूया. तो मॅथमॅटिक्सचे आपण जे टॉपिक आहेत ते डेलीचा अभ्यासक्रम घेतला पाहिजे. म्हणजे साधारण हे पहिले जे चार आपण पाठीमागे पाहिले त्याला तर एकदम व्यवस्थित क्लिअरच केलं पाहिजे. त्यासाठी आपण दररोजचे दोन दोन टॉपिक घ्यायचे आहेत, त्याच्याबद्दल आपण एकदम शेवटी बोलूया. त्यानंतर ना मेंटल ॲबिलिटी, मेंटल ॲबिलिटी बुद्धिमत्ता हा जो विषय हा तर बरेच जण सिम्पल वाटतो सगळ्यांना, पण ह्याच्यामध्ये जे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये मेन टॉपिक बघूया, odd man out, figure matching, pattern completion. आता ह्याच्यामध्ये जे अडचणीचे टॉपिक आहेत जिथं सगळ्यांना विद्यार्थ्यांना अडचण येते अजूनही जरी त्यांनी प्रॅक्टिस केलेली असेल तरी पण त्याच्यामध्ये त्यांना अडचण येते पेपर फोल्डिंग किंवा पंच होल, म्हणजे पेपर फोल्डिंग अनफोल्डिंग याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात. बऱ्याच जणांना फिगर सिरीज मध्ये प्रॉब्लेम येते, काही जणांना त्यानंतर मिरर इमेज मध्ये पण काही जणांना प्रॉब्लेम येते, आणि काही जण तर सिम्पल सिम्पल गोष्टीला ऑडमॅन आउटलाही कधी कधी प्रॉब्लेम येतो, पॅटर्न कम्प्लिशनला. तो मेन तर हे आहे. तो हे जे जिथे जिथे आपले मार्क्स जातात तिथे त्या टॉपिकला जास्तीत जास्त सराव, अजून जास्तीत जास्त वेगळी उदाहरणं, कारण तुम्ही जे बुक्स वापरता त्याच्यामध्ये काही ठराविक उदाहरणं आहेत, अजून जास्त उदाहरणं तुम्ही केली आणि त्या टॉपिकला फोकस करणं. टेस्ट सोडवणं हे महत्वाचं नाही, तर टेस्ट सोडवून आपलं काय चुकलंय हे बघणं फार महत्वाचं आहे. आणि हेच आपल्या आता ऑनलाईन लाईव्ह क्लासमध्ये आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे. ऑलरेडी आपल्या ह्या गोष्टी चालू आहेत. येणारे आता एक 10 दिवसानंतर आपल्याला पहिल्यापासून टॉपिक स्टार्ट होणार, त्यामुळे ऑनलाईन लाईव्ह क्लासमध्ये जर आपल्याला एनरोल व्हायचं असेल येणाऱ्या ह्या एक्झामसाठी 13 डिसेंबर आणि त्यानंतर सैनिक स्कूल जे काय आपल्याला डिसिजन घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये पहिल्यापासून परत आपला सिलेबस स्टार्ट होणार आहे. ते कसं असणार आहे ते आपण सगळे शेवटी बोलूया. पण बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला काही टॉपिक्सला जास्त लक्ष दिलं पाहिजे, जास्त सराव याचा केलं करणं गरजेचं आहे आणि आपलं काय चुकतं हे पाहिलं पाहिजे. त्यानंतर न पॅसेजकडे आपण आलेलो आणि पॅसेजमध्ये मराठी पॅसेज असेल किंवा इंग्रजी पॅसेज असेल, पॅसेज सोडवताना बऱ्याचदा काय होतं की शब्दांचे अर्थ विद्यार्थ्यांना समजत नाहीयेत. हे 4 प्रश्न सोडवले, 4 प्रश्न सोपे आहेत, पण एक प्रश्न जो विरुद्धार्थी, समानार्थी किंवा ग्रॅमॅटिकल शब्द विचारला जातो किंवा पॅसेजच्या आकलनाबद्दल विचारला जातो त्यावेळेस विद्यार्थ्याचं रिडिंग कमी पडतं. त्यामुळे पॅसेज बद्दल जर तयारी करायची असेल तर पहिली गोष्ट रिडिंग जास्त केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी. डेलीचे 3 किंवा 4 पॅसेज विद्यार्थ्यांनी दररोजचे घरी सोडवणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्यामधून वोकॅबलरी जे आहे त्याच्यामधून वेगवेगळे शब्द जे आहेत, जे शब्दांचे आपला अर्थ माहित नाही ते प्रत्येक पॅसेजमधून, म्हणजे हा पॅसेज याच्यामधले 5 शब्द नाही समजले तर लिहून काढायचा, तर मिनिंग लिहून काढायचा मराठी इंग्रजीमध्ये, जेणेकरून ते परत अंडरस्टँड झाले पाहिजे, पुढच्या वेळेस कधी वाचनात आले तर लक्षात आले पाहिजे. त्यामुळे पॅसेजला रिडिंग ही फार आणि अंडरस्टँडिंग फार महत्वाची, आणि या अंडरस्टँडिंग नसल्यामुळेच तर विद्यार्थ्यांचे गेल्या वर्षी 95ला 96ला विद्यार्थी येऊन थांबले आणि पॅसेजमध्ये कुठेतरी एखादा मार्क असा एक्स्ट्रा गेलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं मेरिटमधून ते राहिलेले आहेत. असे विद्यार्थी मी स्वतः पाहिलेले आहेत. म्हणून मला वाटतं की पॅसेजलाही आपण तेवढंच तिन्ही विषय महत्वाचे आहेत. असं नाही की एकाच विषयाने आपल्याला आपण पुढे जाणार आहे, एकाच विषयाला लय जास्त आउट ऑफ पडले म्हणून आपण नवोदयमध्ये सिलेक्शन होणार आहे असं नाहीये. नवोदयसाठी आज प्रत्येक जिल्ह्यामधून खूप मुलं मेहनत घेत आहेत, तर आपल्याला आपल्या जिल्ह्यामधून बसायचं, विशेषतः जर शहरीमधून असेल तर त्यांनी अजून जास्त मेहनत करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपला शब्द जे आहेत त्याच्यासाठी अजून वोकॅबलरी किंवा एक वेगळं नोटबुकच करायचे, त्याच्यामध्ये पॅसेज सोडवणे आणि त्याचे शब्द लिहून काढणे, स्पेशल एक 100 पेजेसचे आपण नोटबुक करू शकता. तो पॅसेज हा पण एक महत्वाचा टॉपिक याच्यामध्ये. तो एक प्लॅनिंग आता आपण बघूया की जो तो पुढच्या 10 दिवसामध्ये तुम्ही करू शकता आणि ते 10 दिवसामध्ये जर हा प्लॅनिंग केला तर तुमची त्या नवोदय विद्यालयाच्या पेपरची सर्व रिव्हिजन होते. आणि ती रिव्हिजन कंप्लीट झाल्यानंतर पुढच्या वेळेस अजून आपण एक व्हिडिओ आणणार आहे की एकदम शेवट शेवट काय करायचंय. त्याचबरोबर एक्झामच्या अगोदर आपले डेली लाईव्ह क्लासेस आहेत, आपलं मोबाईल ॲप एक नवीन आता लॉन्च होणार आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला टेस्ट पेपरचे सोडवायला मिळणार आहे. त्याचबरोबर लाईव्ह क्लास चालू आहे, त्याच्याबद्दलही बोलू. अगोदर आपण बोलूया प्लॅनिंग बद्दल.
तर प्लॅनिंग आपल्याला जे करायचं आहे तर लक्षात घ्या, तर पहिल्यांदा आपल्याला मॅथ्सकडे जायचं आणि मॅथ्समध्ये डेलीचे काही करा. आता शाळा, मुलांची शाळा चालू आहे, बाकीचं लक्षात घ्या. सो बाकीचे जर क्लासेस असतील रेग्युलर वगैरे बंद करा, 3च महिन्यावर एक्झाम राहिलेले आहे. तर यासाठी आपल्याला काय करू शकतात, तर डेलीचे कमीत कमी 2 चॅप्टर. आता काही विद्यार्थी दिवसभर टाइम काढून बसलेले, त्यांचा नो इश्यू, ते दिवसभर सगळं रिवाइज करू शकतात. पण डेलीचे 2 चॅप्टर करायचे मॅथ्सचे, त्यावेळेस करत असताना त्याचे जे जे फॉर्म्युले आहेत ते साईड आउट काढणे, म्हणजे फॉर्म्युले लिहून काढणे किंवा एकदा राईट डाऊन करणे. जर तुम्ही नसेल केलेले, तुमच्या नोटबुक नसेल फॉर्म्युल्याची तर नसेल तर ते एकदा रीड आउट करणे आणि त्याच्यावरती जे काही क्वेश्चन आहेत ते लुक आउट करणे, पाहणे. आणि पाहिल्यानंतर आपल्याला वाटतंय की हे समजत नाहीये, लगेच त्याला सोडवायला घेणे. असे जेवढे जेवढे क्वेश्चन सापडतायत ते क्लिअरच करणे. मग तुमच्याकडे त्याच्याकडे 2 पुस्तकं आहेत, 3 पुस्तकं आहेत आणि तो टॉपिक तुम्हाला सगळ्या पुस्तकांमध्ये सापडतोय, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, कुठल्याही, तिथून तो टॉपिक हुडकायचा आणि तो टॉपिक तिथून लर्न करायचा जो नवोदयच्या सिलेबसमध्ये आहे. तो 2 टॉपिक असे मॅथचे डेली करायचे आपल्याला. त्यानंतर ना इंटेलिजन्स, तर इंटेलिजन्सचे पण आपल्याला डेलीचे 2 टॉपिक घ्यायचे. मग तो टाइम कधी काढायचा तुम्ही ठरवा, तुमचं टाइम टेबल आहे, कारण विद्यार्थ्यांना स्वतःचं टाइम टेबल करता येणं आपापल्या टायमिंगनुसार महत्वाचं आहे. आता लाईव्ह क्लासमध्ये जे विद्यार्थी त्याला प्रत्येकाला आपला जो कॉल होतो 7-8 दिवसामध्ये, त्याला प्रत्येकाला आपण एक टाइम टेबल दिले प्रत्येकाच्या टायमिंगनुसार, आणि ते विद्यार्थी ते फॉलो करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस असेल तरी ते विद्यार्थी करू शकतात. हे आपापल्या पद्धतीने आपण तयार करू शकतो. आणि हे जर आपण केलं तर येणाऱ्या 10 दिवसामध्ये तुमचा नवोदय विद्यालयाचा सिलेबस सगळा कव्हर होतो. मग त्याच्यानंतर अजून पुढे काय करायचं, वेगळं काय प्लॅनिंग आपण करायचं ते बद्दल मी सांगणार आहे. त्यानंतर ना पॅसेज सांगितलं मी, पॅसेज आपल्याला, तो पॅसेज सुद्धा डेलीचे 4 पॅसेज किंवा 3 तरी पॅसेज आपण सोडवले पाहिजे. त्या पॅसेजमधून आपण वर्ड्स बाजूला काढले पाहिजेत. एवढा जर अभ्यासक्रम आपण पुढच्या 7-8 दिवसामध्ये जर केला तर तुमचा नवोदयचा सिलेबस संपून जातो. त्यानंतर मात्र वेगळ्या पद्धतीने आपण तयारी करणं गरजेचं आहे. त्यासाठी डेलीचे पेपर असतं मुलांना गरजेचं आहे. डेली लाईव्ह क्लासेसमध्ये आता आपले सॅटर्डे संडे तर विद्यार्थ्यांनी पेपर सोडवले असतात, त्याचा एक रिझल्ट वेगळा रिझल्ट निघतो, त्याची आन्सर की येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर सोडवल्यानंतर आपलं काय चुकलंय हे बघणं फार गरजेचं आहे. जे विद्यार्थी हे बघत नाहीत त्यांचे मग पेपर सोडून काहीच उपयोग नाही. आणि एक्झामच्या काळात सुद्धा आपले डेलीचे वेगळे क्लास वेगळे पेपर चालू असतात आणि घरी सोडवायला अजून एक वेगळे पेपर आपण त्याच्यामध्ये रिकमेंड केलेलं असतं. त्यासाठी आपण पुस्तक पण एक रिकमेंड केलं होतं पॅसेजसाठी, ज्याच्यामध्ये 500 पॅसेज आहेत, त्याचा एक व्हिडिओ आपला आहे. आणि डेलीचे लाईव्ह क्लासेस आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण जर पाहिलं, आपल्या ह्या चॅनलवरती आपल्या रात्री 7:30 ते 9:30 हे टायमिंग राहतं. तो डेली लाईव्ह क्लासेससाठी जर आपण तिथं जॉईन व्हायचं असेल, कारण तिथं येणाऱ्या 10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये साधारण तिथं एक न्यू पहिल्यापासून परत टॉपिक स्टार्ट होतील, ज्याचं तुम्हाला पहिला एक सेकंड रिव्हिजन आपली स्टार्ट होणार आहे.
आणि त्यानंतर अजूनही रिव्हिजन असतील पण ते सैनिक स्कूलच्या एक्झामसाठी असणार आहेत. तो ही एक संधी तुम्हाला आहे, समजा जॉईन करा असेल तर आता ह्या लाईव्ह क्लासेसला डायरेक्ट तर आपल्याला नाही होता येणार, पण ह्या 999 रुपयामध्ये आपला क्लासेसचं सर्व रेकॉर्डिंग मिळणार आहे आणि 10 दिवस क्लासमध्ये अनुभव घेता येणार आहे. त्यानंतर मग पुढं क्लास हा कंटिन्यू करायचा नाही करायचा आपल्याला डिसिजन घेता येईल. पण याच्यामध्ये तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल जे आत्तापर्यंत वापरलेले पुढं आपण वापरणार आहे त्याचाही ॲक्सेस आपल्याला मिळणार आहे. तर तुम्ही प्रिंटआउट मारू शकता, सोडवू शकता, PDF download करू शकता. अशा पद्धतीचे स्टडी मटेरियल याच्यामध्ये आहे. तर याच्याबद्दल जर आपल्याला मेसेज करू शकता आणि लाईव्ह क्लासेस जर आपल्याला पाहायचंच असेल तर रेकॉर्डिंग हे आपल्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध नसेल तर मेसेज करा, व्हॉट्सअपला आपल्याला मिळून जाईल. तो आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. हा प्लॅन आपण 100% आत्तापासूनच करा, कारण दिवस फार कमी आहेत. नवोदय विद्यालयासाठी आज कॉम्पिटिशन खूप जास्त आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्लॅनिंग सांगणार आहे, जे पर्सनली आपण प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या लाईव्ह क्लासमध्ये आपण सांगतोय. सध्या आपली ती चर्चा चालू आहे. तर मला असं वाटतं याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्या. त्याच्याबद्दल काही महत्त्वाचे अजून व्हिडिओ आपल्याला किंवा त्याच्यामध्ये कोणत्या टॉपिकवर पाहिजे असेल तरी आपण इथं कमेंट करू शकता. नवोदय विद्यालय फक्त 3 महिन्याचं टार्गेट आहे, 3 महिने राहिलेले, 3 महिने टार्गेट ठेवून याला काम करा, सगळ्यांना चांगल्या प्रकारे यश येईल. लक्ष घ्या, सिलेक्शन होणं नाही होणं आपल्या हातामध्ये नाहीये, पण त्याच्यासाठी व्यवस्थितरित्या काम करणं, प्रयत्न करणं. कारण गेल्या वर्षी आता पोर आपले 96-97 ला विद्यार्थी जाऊन थांबले, नाही सिलेक्शन झालं काही जणांचं, पण त्याचा रिझल्ट आपल्याकडे आपण पाहिलेला आहे की विद्यार्थ्यांनी एवढी मेहनत घेतलेली, त्या विद्यार्थ्याचं नाव आज पण काढलं जातं. तो महत्वाचं आहे की आपण प्रयत्न करणं, निकाल तिथं सिलेक्शन होईल नाही होईल हा नंतरचा विषय, पण त्यासाठी काय काय करावं लागेल हे मी आता सांगितलेले आहे. आणि अजून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या प्लॅनिंग बद्दल बोलणार आहे. भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.